जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
खाजगी शाळा आणि संस्थांचा मनमानी कारभार नियंत्रणात आणण्यात यावा. बिल्डिंग फंड स्वीकारणे हे कायद्याने सुद्धा असताना देखील काही शाळांकडून बिल्डिंग फंड आकारला जातोय. याबाबत जनजागृती करणारे फलक खाजगी शाळा आणि संस्थांच्या आवारात लावण्यात यावे. आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत लॉटरी पद्धतीने मुलांच्या प्रवेशाबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा. खाजगी शाळा आणि संस्था यांच्या आवारात मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचे शिक्षण आणि पद असलेला फलक लावण्यात यावा. यासह विविध मागण्यांसाठी महान शेतकरी कष्टकरी सोशल असोसिएशनच्या वतीनं नाशिक विभाग शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आलाय.
जय भीम, जय शिवराय. आपण आज विभागीय कार्यालय नाशिक रोड या ठिकाणी उपसंचालक, शिक्षण उपसंचालक तसेच मुख्यमंत्री सचिवालय यांना एक निवेदन दिलेलं आहे. ज्या खाजगी संस्था आहे, खाजगी शाळा आहेत, या खाजगी शाळांची जी मनमानी सुरू आहे त्या मनमानीबाबत जून जुलै महिना सुरू आहे आणि त्याचबरोबर जो देणग्या स्वीकारल्या जात आहे, बिल्डिंग फंड स्वीकारले जात आहेत, पाच लाख, दोन लाख, तीन लाख अशा स्वरूपाचे जे बिल्डिंग फंड स्वीकारले जातात हे सर्व रोख स्वरूपात स्वीकारले जातात. त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची पावती दिली जात नाही, परंतु हे फंड स्वीकारले जातात. तर ह्या जो फंड स्वीकारला जातो त्याच्याविरुद्ध मनाई केलेली आहे. महाराष्ट्र शैक्षणिक संस्था कॅपिटेशन फी एकोणावीसशे सत्त्याऐंशी या कायद्यानुसार हा जो फंड आहे तो स्वीकारण्यास कायद्याने मनाई केलेली आहे, परंतु तरी ह्या खाजगी शाळांची मनमानी सुरू आहे. तर या अंतर्गत उपसंचालक, शिक्षण उपसंचालक जे आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलं की ज्या खाजगी शाळा आहेत, खाजगी संस्था आहेत त्या ठिकाणी फलक लावण्यात यावे आणि या फलकद्वारे हा जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही तो फलक त्या ठिकाणी लावण्याची त्यांना विनंती केलेली आहे. परंतु जे उपसंचालक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षणाधिकाऱ्यांना हे अधिकार आहेत. मग जर शिक्षणाधिकाऱ्यांना जर हे अधिकार असतील तर मग उपसंचालक पाच जिल्ह्यांचे कशासाठी या ठिकाणी बसलेले आहेत नाशिकला, हे समजत नाही. त्यावर तर त्यांनी कुठलं उत्तर दिलेलं नाही.
तसेच या ठिकाणी जे मनुस्मृती लादण्याचं काम सुरू आहे महाराष्ट्र शासनाकडून, महाराष्ट्र शासनाने जे मनुस्मृती शालेय शिक्षणामध्ये आणलेली आहे, तर जी मनुस्मृतीने या ठिकाणी S C S T O B C बहुजन समाजाचं गेले हजारो वर्ष नुकसान झालेलं आहे, अशी मनुस्मृती परत ती अभ्यासक्रमात आणून तुम्ही काय साध्य करतायत या ठिकाणी? तर परत तुम्ही ह्या वैदिक धर्माचं, या मनुस ब्राह्मणांचं राज्य या देशावरती आणण्यासाठी हे सर्व सुरू आहे का, हाही या प्रश्न ठिकाणी प्रश्न आहे. तर या जी मनुस्मृती आहे त्या ठिकाणी आमचा तिचा विरोध आहे. ती साक्षी शिक्ष जी शालेय शिक्षण आहे त्या ठिकाणी ती आली नाही पाहिजे. भारतीय संविधानात जे धर्मनिरपेक्ष दिलेले आहे, विज्ञानवाद दिलेला आहे, विवेकवाद दिलेला आहे, त्या आधारित काही शासनाला निर्णय घ्यायचे असेल तर नक्की घ्यावे. परंतु जे विषमतावाद पसरवणारे जे मनुस्मृती आहे, समर्थ श्लोक आहेत, या अशा प्रकारचे कुठलेही जे श्लोक आहेत ते आम्हाला आम्ही सहन करणार नाही. या ठिकाणी S C S T बहुजन समाज याविरुद्ध आंदोलन करल्याशिवाय राहणार नाही, अशा स्वरूपाचं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी S C S T O B सीमध्ये जे केंद्रीय विद्यालय आहेत भारत केंद्र सरकारचे, ते केंद्रीय विद्यालय शहरी भागांमध्ये पाच पाच किलोमीटरच्या अंतरावरती तसेच तालुक्याच्या लेवलला जर सुरू झाले तर ही खाजगी शाळांची जी मनमानी आहे सी बी एस ई बोर्डाची ती निश्चितपणे कमी होईल. त्यामुळे वंचित समाजातील दुर्बल घटकातील मुलांना खऱ्या अर्थाने या न्याय मिळणार आहे. त्यामुळे जे C B S E school आहे केंद्रीय विद्यालयाचे ते जर सुरू झाले तर निश्चितपणे खाजगी शाळांची मनमानी रोखण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या आर टी ईचा विषय आहे की आर टी ईविषयी ज्या महाराष्ट्र शासनाने आर टी आयचा जो कायदा होता त्या अंतर्गत जे वंचित घटक होते, आर्थिक दुर्बल घटक होते, या घटकांना पंचवीस टक्के आरक्षणाच्या अंतर्गत खाजगी शाळांमध्ये प्रवेश दिला जात होता. परंतु महाराष्ट्र शासनाकडून तो जी आर काढून हा आर टी ईचा जो कायदा होता तो रद्द करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्र शासनाकडून झालेला आहे. आणि मग त्याच्या अंतर्गत काही एन जी ओने हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केली आणि त्या पिटिशन अंतर्गत हायकोर्टाने या जी आरवरती स्टे दिलेला आहे. आणि त्यानंतर खाजगी शाळांनी पुन्हा एकदा त्याच स्टेवरती हाय हाय हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेले आहे. अशा प्रकारच्या ज्या पिटिशन दाखल होत आहेत तो हा जो वंचित घटक आहे, दुर्बल घटक आहे, यांना ह्या जो प्रवेश सुरू आहे जूनमध्ये, तो प्रवेश सुरू होऊन आता महिना होत आलेला आहे, तरी देखील या मुलांना अडीच लाख मुलांचं भविष्य जे आहे ते टांगणीला लागलेलं आहे. तर हे जे जी आर जो शासनाने काढलेला आहे तो जी आर जर रद्द झाला तर या खाजगी शाळांना कुठल्याही प्रकारची पिटिशन हायकोर्टात दाखल करता येणार नाही आणि जी लॉटरी आहे ती लॉटरी काढता येईल शासनाला आणि ते लॉटरी काढल्यानंतर या ज्या अडीच लाखांच्या मुलांचं जे भविष्य आहे ते निश्चितपणे त्यांना प्रवेश मिळतील. तर अशा प्रकारचा जो जी आर आहे तो शासनाकडून स्टे मिळाल्यानंतर देखील रद्द झालेला नाही. ही खरी या महाराष्ट्र शासनाची या वंचित घटकांबद्दल S C S T O B C बहुजन विज मुलांबद्दल जी विरोधी भूमिका आहे ती या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे देखील या आर टी ईचा जो कायदा आहे तो पुन्हा एकदा तो जी आर काढलेला आहे तो रद्द करण्यात यावा आणि या एस सी एस टी आणि वंचित घटकांतील दुर्बल घटकातील सर्व मुलांना या खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्क्या अंतर्गत प्रवेश मिळावे अशा प्रकारची मागणी देखील आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे. अशा प्रकारचं निवेदन तुमच्या मागण्या झालेल्या आहेत, त्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर या या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत असा इशारा देखील आम्ही या उपसंचालक आणि सचिवालयात दिलेला आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय हिंद.
दरम्यान महान शेतकरी कष्टकरी सोशल असोसिएशन संघटना व इतर संयुक्त संघटनांच्या वतीनं देण्यात आलेले हे निवेदन सर्वसामान्य वंचित घटकातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या हिताचं असल्यानं यावर लवकरात लवकर विचार करून आदेश काढण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.